नमस्कार. लताबाईंनी जानकीला सर्व सत्य सांगितलेलं असतं. इकडे सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या अहो फसलो आपण, फसलो. आता ती बाई जानकीला सर्व काही सांगणार आणि आपल्या आयुष्याची चांगलीच वाट लागणार. आपली सगळी कारस्थानं सगळ्यांसमोर उघड होणार. तेव्हा लगेच मोठ्याने ऐश्वर्या बोलते, सारंग अहो गप्प बसाओ, काय बोलताय तुम्ही सारंग, कळतंय का तुम्हाला? प्रत्येक वेळेला तुम्ही असे हतबल कसे काय होऊ शकता? काय ना सारंग, मला आहे ना तुमची हीच गोष्ट आवडत नाही. संकट आलं की हातपाय गाळून बसायचे, याला काय अर्थ आहे? सारंग स्वतःच्या मनाला विचारा, संकटाला सामोरं जायची सुद्धा हिंमत पाहिजे. आयत्या वेळी जर का कोणतं संकट आलं तर ते कसं परतवून लावायचं यासुद्धासाठी डोकं लावता आलं पाहिजे. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या तुमच्या एवढी कारस्थानं रचायची मला कधी गरज लागली नाही. ऐश्वर्या मुळात तुम्ही खूपच चुकीचं वागताय. खरं सांगायचं तर ऐश्वर्या प्लीज जरा विचार करा हो. तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं सारंग, पुरे झालं. रोजच्या रोज तुमच्या या गोष्टींचा ना मला त्रास व्हायला लागलाय. सांगू देत ना त्या लताबाईंना जे काही सांगायचं आहे ते सांगू देत, मी अजिबात घाबरत नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, तुम्ही घाबरत नाही हो, पण मी घाबरतो ना. मला काय करावं तेच कळत नाही आहे, मला समजतच नाही की काय करावं ते. तेव्हा मात्र मोठ्यानी सारंग बोलतो, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवा, गोष्टी जर का आपल्या अंगाशी आल्या ना तर मात्र आपण या घरातून कायमचे बाहेर गेलोच. तेवढ्यात मात्र जानकी मोठ्याने आवाज देते, सारंग भाऊजी, सारंग भाऊजी खाली या. ऋषिकेश, सुमित्रा, नानासाहेब, सौमित्र सगळेजण तिथे असतात. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी, जानकी अगं काय झालं? जानकी एवढ्या मोठमोठ्यानी सारंगला आवाज का देतेस? तेव्हा लगेच जानकी ऋषिकेशकडे दुर्लक्ष करते आणि मोठ्याने बोलते, सारंग भाऊजी आत्ताच्या आता खाली या. तेव्हा मात्र इकडे सारंग खूपच घाबरतो. सारंग बोलतो, जानकी वहिनी, जानकी वहिनी माझ्या नावाने का ओरडते ऐश्वर्या? जानकी वहिनीला सगळं काही कळालंय ऐश्वर्या, आता वाट लागली, आता काही आपलं खरं नाही ऐश्वर्या, आता तर आपण गेलोच. तेव्हा मात्र जानकी जोरजोरात आवाज मारत असते. तेवढ्यात ऐश्वर्या बोलते, सारंग हातपाय गाळू नका, ती जानकी तुम्हाला हाक मारत असेल पण तिला अगदी तुम्ही शांतपणे सामोरे जा. तेव्हा लगेच सारंग बोलतो, तुम्ही काय वेडे झालात? तुम्ही अजून जानकी वहिनीचा रुद्रावतार बघितला नाहीत. जानकी वहिनीने जर का रुद्रावतार दाखवला ना तर मात्र तुमची काही खैर नाही ऐश्वर्या. आता मी कुठे लपू ते सांगा, कारण जानकी वहिनी तर मला सोडणार नाही.
तेवढ्यात जानकी सौमित्राजवळ जाते आणि सौमित्राला बोलते, सौमित्र भाऊजी मला तुमचा पट्टा द्या. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, जानकी वहिनी शांत हो, काय झालंय, तू पट्टा का मागतेस आणि कशाला पाहिजे तुला पट्टा, बोल ना. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सौमित्र भाऊजी प्रश्न विचारण्यापेक्षा मी तुम्हाला सांगितलंय ती गोष्ट जर का तुम्ही मला दिलीत तर मला खूप बरं वाटेल, प्लीज पट्टा द्या. तेव्हा सौमित्र स्वतःचा पट्टा काढून जानकीच्या हातात देतो. तेव्हा ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी काय झालंय? तेव्हा लगेच जानकी बोलते, आजपर्यंत स्वतःचा लहान भाऊ म्हणून प्रत्येक गोष्टीसाठी पाठीशी घातलं, प्रत्येक गोष्ट शांतपणे जगत आले, पण आता नाही, आता बस झालं. ऋषिकेश, प्रत्येक वेळेला जर का आपण एखाद्या माणसाला माफ करतच गेलो तर मात्र आपलं काही खरं नाही. मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, आता सगळं संपल्यातच जमा आहे. लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. तो निर्णय जर का मी घेतला नाही तर मात्र मी शांत बसू शकत नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तू काय करतेस मला कळतंय, पण प्लीज शांत हो. तेव्हा जानकी बोलते, कुणीही मध्ये पडायचं नाही. आणि जानकी सरळ सारंग आणि ऐश्वर्याच्या रूममध्ये जाते. तेव्हा सारंग ऐश्वर्याच्या पाठी लपतो. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, लाज नाही वाटत? कारस्थानं करण्यात पुढे पुढे असता, पण सत्य समोर येताच बायकोचा पदर धरता, तिच्या पदरामागे लपता. अहो सारंग भाऊजी जरा तरी पुरुषार्थ दाखवा, कुठे गेला तुमच्यातला तो पुरुषार्थ? काय तुम्ही बायकोच्या सांगण्यावरून ऐकताय? सारंग भाऊजी कधीतरी दुसऱ्याच्या मनाचा विचार करा की आपण काय वागतोय. तेव्हा लगेच सारंग बोलतो, पुरे झालं, काय चाललंय काय तुझं, मला खरंच कळत नाही, प्लीज शांत होशील का? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, अजिबात नाही, सारंग भाऊजी बाहेर या. त्यावेळेला सारंग बाहेर येत नसतो. शेवटी जानकी जोरात पट्ट्याचा वार सारंगवरती करते. चांगलाच पट्टा सारंगला लागलेला असतो. सारंग लहान मुलांसारखा अगदी उड्या मारत असतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी हे सर्व काय करते? जानकी सोड, जानकी तू त्यांना पट्ट्यानी झोडू शकत नाहीस. पण जानकी मात्र काहीच ऐकत नाही. जानकी सारंगला पट्ट्यानी मारत मारत खाली तुडवत तुडवत नेते आणि जोरात पट्टा उगारून त्याला जोरात खाली फेकते. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी अगं काय चाललंय? जानकी तू सारंगला पट्ट्यानी फोडलंस, जानकी तू असं का केलंस? तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या मुलावरती हात उचलायची? तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे झालं. काय ना आई, तुम्ही मात्र यांनाच पाठीशी घालणार हो, पण तुम्ही माझा कधी विचार करणारच नाही. आई प्लीज शांततेने विचार करा, मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. तुम्ही जर का विचार केलात तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी शांत हो, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, लाज नाही का वाटत तुला? खरं सांगायचं तर माझ्या सारंगला तू असं पट्ट्याने फोडत आणलंस. तेव्हा मात्र सारंग, आई आई ग, आई बघ ना ग कसं लागलंय मला, जानकी वहिनी असंच करते प्रत्येक वेळेला, आई आई बघ ना. त्यावेळेला सुमित्रा बोलते, जानकी तू असं का केलंस? त्यावेळेला सुमित्राला जानकी बोलते, कारण यांनी माझ्याच आईला माझ्या विरोधात उभं केलं, माझ्याच आईला ऋषिकेशची आई म्हणून या घरात आणलं, त्या बिचारीला पैशाची गरज होती म्हणून ऐश्वर्याने त्या गोष्टीचा फायदा घेतला. खरं सांगायचं तर माझ्या आईला सांगितलं की तिला कोणीच नाही आहे, ती अनाथ आहे, आणि माझ्या आईला खोटं नाटं सांगून माझ्यापासून लांब ठेवलं, म्हणूनच मी सारंग भाऊजींना फोडलं. मला माहिती आहे सर्व ऐश्वर्याने केलं, पण माझा ऐश्वर्याशी काही संबंध नाही. ज्याला मी आपलं मानते, जो माणूस माझा आहे त्याच्यावरतीच मी माझा राग काढू शकते, आणि म्हणूनच कदाचित सारंग भाऊजींना मी पट्ट्याने मारलं. खरं सांगू का आई, आज मी हरले, अक्षरशः हरले. तुमच्या डोळ्यातून सुद्धा मी कायमची उतरले. कितीही तुमचं मन जिंकलं तरी सुद्धा आई तुम्ही माझी बाजू घेऊच शकत नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, तू काय बोलतेस, म्हणजे पार्वती आई म्हणून या घरात आलेली बाई तुझी आई आहे? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो, कारण ती माझी आई आहे आणि माझीच आई असणार ती. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी अगं काय बोलतेस तू? त्यावेळेला जानकी बोलते, माफ करा मला, पण या घरात फक्त आणि फक्त पैशासाठी माझी आई आली होती, तिला पैशाची खूप गरज होती. प्लीज ऋषिकेश तुम्ही तरी समजून घ्या. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी अगं या बाईने आपल्याला फसवलंय. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश प्लीज माझ्या आईबद्दल असं काहीतरी बोलू नका. तेव्हा मात्र ऋषिकेश गप्प बसलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरोखर लवकरात लवकर ऋषिकेश आणि रणदिव्यांच्या घरचे सगळी माणसं जानकीच्या आईला म्हणजेच लताबाईंना ॲक्सेप्ट करतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
झाले व्हिडिओ.